कशी आहेस अंकिता?
मस्त, एकदम मजेत.
साईन केलेला दिवस आणि आजचा दिवस एकाहत्तरावा दिवस आहे आज.
हो.
हा पूर्ण प्रवास तुला कसा आठ- आठवतोय किंवा तू तुझ्या दृष्टीने कसा होता?
अ, खूप कठीण होता. म्हणजे मला आता कळत नाही की मी सत्तर दिवस कसे काय पूर्ण केलेत. मला ते अ, वाटलं नव्हतं आणि खरं सांगायचं तर पहिले आठवडे हे पहिला आठवडा थोडा स्लो गेला. वाटत होतं की संपतच नाहीयेत दिवस, कसे आपण दिवस काढणार आहोत इथे. दुसऱ्या आठवड्यापासून पटपट, पटपट गेले आणि शेवटचे दोन आठवडे परत स्लो गेले. संपतच नाहीयेत असे गेले. पण खूप छान प्रवास होता.
एकंदरीत आता ह्या प्रवासाबद्दल आपण बोलतोच आहे, तर त्यावेळी तुझ्या या प्रवासात खूप नाती बनत गेली या घरात.
हो.
तू नात्यांना घाबरत होतीस पण नाती बनत गेली, त्याबद्दल काय सांगशील? डीपी दादा असतील, अभिजित असेल, पॅडी दादा असतील, सूरज असेल, त्या सगळ्यांबद्दल काय सांगशील?
मी नात्यांना घाबरत असं नव्हते, पण तो एक खेळ आहे. सो त्या खेळामध्ये ते नातं आपण कितपत दाखवावं हे मला हे होतं. जसं की आता तुम्ही म्हणाल तर अ, घरात एक प्रेमाचं नातं सुद्धा होतं, ज्याला बाहेर लोकं गेमपुरतं फेक म्हणत होते.
हम्म, हम्म,
सो प्रेमाचंच नातं फेक कशाला? कदाचित जर मी बहीण-भावाचं नातं जास्तच दाखवलं असतं, त्यालाही लोकांनी फेक म्हटलं असतं. सो नातं कोणतंही असो, त्याला कधीही प्रेक्षक फेक म्हणू शकतात, कधीही रिअल म्हणू शकतात.
हम्म,
सो बेटर वे जे जसं बाहेर नातं असतं, म्हणजे तुम्ही बघाल माझं आणि डीपी दादाचं जे नातं आतमध्ये होतं, आम्ही भांडायचो, आम्ही एकमेकांवरती ओरडायचो, आम्ही रुसायचो, आम्ही रडायचो, आम्ही सगळं केलं एकमेकांसाठी, जी बहीण-भावंड बाहेर करतात. आणि त्यामुळे आम्ही जसं नॅचरल बाहेर होतो ना, तसे आतमध्ये राहिलो, त्यामुळे लोकांशी आम्ही कनेक्ट झालो. आणि तेच जर आम्ही फक्त ते बहीण-भाऊ, बहीण-भाऊ, बहीण-भाऊ खेळत राहिलो असतो ना, तर लोकांनी सांगितलं असतं, "ए बोर होतोय हां, आता बस करा." असं झालं असतं ते. त्यामुळे मी नॅचरल राहण्याचा प्रयत्न केला. सारखं-सारखं तेच-तेच नको, की हा मी तुझा भाऊ आहे, हा मी तुझी बहीण आहे, असं मला ते नको, हे मी ठेवण्याचा प्रयत्न केला.
हम्म,
अंकिता वालावलकर नात्यांना घाबरत नाही, पण नाती त्या खेळांमध्ये आणू नये असं मला वाटत होतं, एवढंच.
हम्म. आजची सकाळ कशी होती?
आज
घरातलं काय काय मिस केलंस?
आजची घरातलं गाणं, सकाळी वाजणारं ते गाणं मिस केलंय मी आज खूप.
गाणं, किचन?
अ, किचन नाही, आज जरा मला आराम करावासा वाटला. आज माझ्यावरती ड्युटी नाहीये असं वाटलं. किचन मिस नाही केलं मी, पण गाणं मिस केलं.
सगळ्यांना अ, सगळ्यांनी तुझं कौतुकही केलं सोशल मीडियावर की तू किचनमध्ये काम केलंस किंवा इतरत्र जे जे काय तुझं डिसिजन मेकिंग होतं त्याबद्दल तुझं कौतुक झालं. तर तू बाहेर आल्यावर पाहत असशील सगळं, तर ते बघून तुला काय वाटतंय?
हो. मी खरंच एक्स्पेक्ट केलं नव्हतं. आतमध्ये असताना मला असं वाटत होतं, की मी नक्की खेळतीये की नाही? कारण अ, आतमधल्या स्पर्धकांचं असं मत होतं, की नाही ही नाहीच खेळत आहे, ही नाहीच खेळत आहे. आणि बाहेर आल्यानंतर प्रेक्षकांनी जे प्रेम दिलंय, ज्या पद्धतीने मला मेसेजेस आहेत, ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती पोस्ट आहेत, ते बघून मला असं वाटतं, की ते असं त्यांच्या मते मी खूप छान खेळत होते आणि त्यांना मी विनर वाटत होते. सो माझ्यासाठी हेच खूप मोठी गोष्ट आहे, की त्यांची मनं मी जिंकली आहेत.
साईन करताना वाटलं होतं टॉप पाच मध्ये येशील किंवा जिंक जिंकायला इथपर्यंत लोक तुला पाहतील?
अ, जिंकण्याचं एक होतं, की जाते तर मी जिंकेन, पण एक मनात धाकधूक होती, की जमेल की नाही, असं होतं.
हम्म.
कारण कधी अशा रियालिटी शोमध्ये जाण्याचा विचार केला नव्हता आणि जवळच्या सगळ्या लोकांनी सांगितलं होतं, जाऊ नकोस, तुला काही जमणार नाही. त्यामुळे ते एक अ, निर्णय घेतलेला एक कठीण निर्णय होता तो आणि जो पेलायचाच होता, की करायचंच आहे काहीतरी. त्यामुळे तो मी केला पूर्ण.
एक सुरुवातीलाच दोन वेगवेगळे ग्रुप पडले होते तुमचे, ए आणि बी.
हं.
तर त्यावेळी तू एक संघटना अशी म्हणजे वेगळी का तुम्ही चालवत होतात, तू, पॅडी दादा, डीपी दादा म्हणा, अभिजित, हे सगळे सा- चालवत होता.
We grow.
ते मध्ये मध्ये थोडंसं हे होत होतं, पण तुम्हाला वेळ नाही मिळाला एकमेकांविरुद्ध खेळायला, ह्याची खंत वाटते का?
हं. नाही, एकमेकांविरुद्ध
कारण शेवट तीस दिवस कमी झाले.
अ, हां, शेवट तीस दिवस कमी नक्कीच झाले. त्याच्यात इक्वेशन्स कदाचित बदलले असतील असते. अ, पण असं काही वाटत नाही की एकमेकांविरुद्ध खेळायला वेळ कमी मिळाला. ज जिथे गरज होती तिथे आम्ही एकमेकांच्या विरुद्ध उभे राहिलोय आणि व्यवस्थित उभे राहिलोय. पण आमची जी इच्छा होती की समोरच्या ग्रुपमधले लोकं कमी करायचे, ती आम्ही मात्र लवकरात लवकर पूर्ण केली आणि छान पद्धतीने पूर्ण केली. आणि ज्या विचारांनी आम्ही एकत्र आलो होतो, त्या विचारांमध्ये राहूनच ती पूर्ण केली, याचा खूप अभिमान आहे.
या बिग बॉसच्या घराने तुला एक आठवण दिली आहे, ते म्हणजे तुझे बाबा मुंबईत आले आणि बिग बॉसच्या घरात आले, तर त्या आठवण कायम तुझ्यासोबत राहील, पण त्या क्षणाबद्दल तुला काय वाटत होतं त्यावेळी ते सांग.
मुंबईत आले. हो. त्यावेळी मला पहिलं तर आश्चर्य वाटलं की बाबा मुंबईत आले आणि दुसऱ्या वेळेला मला एवढं रडू आलं की माझ्यामुळे ते मुंबईत त्यांना यावं लागलंय. म्हणजे नक्की मी आधी चांगलं करतेय की वाईट करतेय? कशासाठी आलात बाबा तुम्ही मुंबईत? माझा मी आज तो व्हिडिओ बघितला आणि असं, बाबा तुम्ही मुंबईला आलात? आणि नंतर बाबा बोलले की त्यांना माझा अभिमान वाटतो. ते मला ओके, म्हणजे मी व्यवस्थित करते काहीतरी.
व्यवस्थित.
ते काही ओरडायला आले नाहीत किंवा सांगायला आले नाहीत. कारण आजपर्यंत कोणत्याही चुकीच्या गोष्टींमध्ये माझ्या वडिलांनी माझी साथ कधीच दिली नाहीये. आईने मला समजावलंय की हे तू चुकतेस किंवा काय करतेस. माझे वडील सरळ त्यातून शांत, तू करतेस ना, ह्याचे परिणामांना पण तू सामोरी जा, असं अशी त्यांनी भूमिका घेतली आहे. आणि यावेळेला पहिल्यांदा फक्त बाबा आलेत, आईच पण सोबत नाहीये, म्हणजे बाबा कशासाठी आलेत, ही एक भीती होती.
अ, प्रेक्षकांनी तुझं फार कौतुक केलं जेव्हा जेव्हा तू वर्षाताईंसाठी स्टँड घेणं असेल किंवा जेव्हा निक्की जान्हवी भांडत होत्या त्यावेळी त्यांच्या विरोधात बोलणं, ह्यासाठी फार तुझं कौतुक झालं.
हो.
तर त्यावेळी धाडस कुठून येत होतं आणि त्याबद्दलचे तो ते क्षण तुझ्या आयुष्यातले कसे होते?
धाडस कुठून येतं येत होतं ह्या प्रश्न विचारणाऱ्या प्रत्येक माणसाला त्या बिग बॉसच्या घरात घेऊन जायला पाहिजे. कारण जेव्हा समोरून तुमच्यावरती असं काही अटॅक होतो, तेव्हा आपण त्याला प्रतिकार तर करणारच ना. ते तसं होतं. ते असं काही जाणून-बुजून विचार करून आता ती मला बोलली की मी तिला काहीतरी बोलेन असं काही नव्हतं.
हा.
ती बोलते मला पटत नाहीये, तर त्याच्यावरती मांडलेलं माझं ते मत होतं, जे की कदाचित समोरच्यांपेक्षा योग्य शब्दातलं असेल, त्यामुळे ते लोकांना जास्त भावलं.
हम्म.
एवढंच होतं. बाकी असं काही विचारपूर्वक केलेली गोष्ट असं काही नव्हती.
हा. नाही, ते रिॲक्शन प्रेक्षकांना खूप आवडायच्या. तर ती जी आईवरून मातृत्वावर असेल की ती एकदम उठलीस आणि बोललीस, तर त्यावेळीच्या ज्या तू त्या कमेंट्सचा वाच नंतर, पण त्याबद्दल जो क्षण तुझ्या आयुष्यात घडले हे, त्यावेळी तुझी मानसिक स्थिती काय होती?
हां. हं.
कारण पहिले जे दोन तीन आठवडे होते तुमचं पूर्ण मानसिक खच्चीकरण झालं होतं.
हं.
तर <laughs> तर त्याबद्दल का त्या ते क्षण कसे होते?
भरपूर जास्त. <chuckles> भरपूर जास्त.
कारण चोवीस तास घरात त्यांचीच तोंड बघणं आणि तिथंच राहून हे सगळं सहन करणं.
हो, माझी एक बाजू आहे की मी अ, फार इमोशनल आहे, जी मी फार लोकांसमोर कधी आणली नव्हती.
आणि त्यामुळे लोकांना फक्त एक अ, स्ट्राँग मुद्दे मांडणारी, भांडणारी अंकिता ही बाहेर दिसत होती.
हां.
पण मी इथे जाण्याआधीच माझ्या टीमला एक व्हिडिओ देऊन गेले होते, की आतमध्ये अंकिता तुम्हाला रडताना दिसेल, पण रडताना दिसली तरी अंकिता वीक नाहीये.
हं.
अंकिता स्ट्राँगच आहे, पण अंकितामध्ये तो एक इमोशनल पार्ट आहे, की तिला पटकन गोष्टी कनेक्ट होतात आणि तिचा तो बाहेर काढण्याचा मार्ग हे तिचे अश्रू आहेत. पण तो माझ्या टीमनेही तो व्हिडिओ बहुतेक पोस्ट केला नाहीये, कारण मी आज थोडेसे बघितले व्हिडिओ, त्यामध्ये तो व्हिडिओ मला दिसला नाही.
हं.
कारण त्यांना असं वाटत असेल, की कदाचित ही ह्याच्यामुळे अजून वीक दिसेल म्हणून त्यांनी तो केला नाही पोस्ट. पण माझी ती एक बाजू होती. रिॲलिटी शोमध्ये ती रिॲलिटी लोकांना दिसली. त्यामुळे काही लोकांना मी रडकी वाटले असेल, पण अंकिता खऱ्या आयुष्यामध्ये तशीच आहे. ती पटकन एखाद्याला कोणाला काही बोललं की ती रडते. अ, आणि ती बऱ्याच जणांनी अनुभव पण घेतलाय. जेव्हा-जेव्हा मी कोणासाठी स्टँड घेतलाय आणि तिथे मला काही मदत मिळाली नाही, तर मी रडत-रडत अ, त्या गोष्टींसाठी हे केलंय. म्हणजे जसं की मागे एकदा मी हॉस्पिटलचा मुद्दा हे केला होता.
हं.
बाळासाठी, लहान बाळासाठी मी अ, हे केलं होतं. तेव्हा सुद्धा हॉस्पिटलमध्ये मला उडवाउडवीची उत्तरं मिळाली होती आणि मी बाहेर रडत होते, की अरे यार, कोणीच सपोर्ट करत नाही आणि तेव्हा मी राजसाहेबांची मदत घेतली होती.
हं.
ती पण रडत घेतली होती.
हं.
मला मदत करा प्लीज, ते एका लहान बाळाचा जीव जातो. सो ती माझी एक पद्धत आहे. मला रडायला येतं आणि त्यामुळे मी वीक नाहीये.
अ, ज्या प्रकारे आप- आता हा सगळा प्रवास तुझा पूर्ण झाला, त्यातले कुठले असे क्षण आहेत जे कायमस्वरूपी तुझ्या सोबत राहतील?
बरेच क्षण आहेत. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर पूर्ण प्रवासच तो असा होता, की जो कायम सोबत राहील आणि त्यानंतर जे माझं नाव बिग बॉसनी बदललंय, कोकण हार्टेड गर्लपासून महाराष्ट्र हार्टेड गर्ल. सो हे खूप मोठं आहे. म्हणजे त्यांनी मला असं वाटलं, की हे असंच दिलंय का नाव? पण बाहेर आल्यानंतर मी बघते, की महाराष्ट्र ज्या पद्धतीने मला अ, प्रेम देतोय आणि ज्या पद्धतीने बोलतोय, म्हणजे खूप लोकं माझ्याशी जोडली गेली आहेत या प्रवासामध्ये. आणि माझा अ, प्रोफाईलवरती जर कंटेंट बघितला तर असा काही फारसा फनी, कॉमेडी वगैरे असा नाहीये. जास्त करून सीरियस, सोशल वर्क, एंटरटेनमेंट थोडंफार वगैरे आणि मालवणी भाषा वगैरे असं आहे. एवढं असताना एवढी लोकं माझ्यासोबत जोडली जाणं ही माझ्यासाठी खूप मोठी अचीव्हमेंट आहे आणि ती मला ह्या प्लॅटफॉर्मने दिली आहे.
अ, याच निमित्तानं तुला घरातही नवीन लोक मिळाली आहेत, घराबाहेरही नवीन एक पब्लिक मिळालाय, तर या दोन्हींबद्दल तू काय सांगशील?
दोन्ही खूप वेगळ्या गोष्टी आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल आता काय सांगणार, की घरात एक अ, कुटुंब आमचं होतं. त्या कुटुंबामध्ये वादही तेवढेच होते, भांडणं सतत व्हायची आणि ते सगळं. पण एक छान शेवटी-शेवटी अशी मैत्री पण झाली सगळ्यांची, सगळ्यांचीच झाली, की आपण बाहेर गेल्यानंतर एकत्र काम करू. कारण आता तुमचं आणि माझं भांडण आहे, पण एखाद्या प्रोजेक्टवरती काम करायचंय. तो तिथे आहे तर मी नाही येणार, त्याने बिग बॉसमध्ये माझ्याबरोबर असं केलं, हे नाही. तुलाही कामाची गरज आहे, मलाही कामाची गरज आहे. ते काम आहे, आपण ते कामापुरतं काम करूया. आणि ते तो एक गेम होता, त्याच्यामध्ये झालेली सगळी भांडणं ही जेव्हा त्या घराच्या लाईट्स ऑफ झाल्या, त्या तिथेच सगळी ती ऑफ झाली आहेत. आणि आम्ही आता बाहेर जसे पहिले होतो तसे आलोय. थोडं आता स्ट्रगल करतोय बाहेरच्या आयुष्यात मॅच व्हायला. एकवीस दिवसांनी आम्हाला ती सवय होईल आणि आम्ही मॅच होऊन जाऊ.
जाता जाता त्या सगळ्या प्रेक्षकांना काय सांगशील ज्यांनी तुला सपोर्ट केला, तुला ट्रोल केला किंवा जे काय केलं असेल, तुझं नाव घेऊन कमेंट्स केल्या, त्यांना काय सांगशील?
अ, खूप खूप धन्यवाद ज्यांनी मला प्रेम दिलंय आणि त्या प्रेमामुळेच मी हळूहळू एक एक टप्पा गाठत पुढे जाते. सुरुवातीला मी असं अ, कोकण हार्टेड गर्ल म्हणून चालू केलेला प्रवास आज महाराष्ट्र हार्टेड गर्लपर्यंत येऊन पोहोचलाय. सो खूप भारी वाटतंय. असंच प्रेम माझ्यावरती करत राहा आणि अशीच माझी साथ द्या. धन्यवाद.